वामननगर खामगाव येथील इंदिरा गांधी नगर परिषद शाळामध्ये हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना एक मे दोन हजार तेवीस पासून कार्यान्वित झाला आहे. येथील जवळपासचे वामननगर, हरिफाईल, जिया कॉलनी, समन्वय नगर या भागातील नागरिकांना मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याकरिता हा दवाखाना कार्यान्वित करण्यात आला आहे, अशी माहिती डॉक्टर अनिल नाईक यांनी दिली. त्यांनी माहिती देताना सांगितले की या दवाखान्यात नागरिकांना मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याकरिता हा दवाखाना कार्यान्वित करण्यात आला. सध्या खामगाव शहरातील वामननगर येथील नगरपालिका शाळा इमारतीमध्ये बाळापूर फैल आणि सुटाळपुरा असे तीन ठिकाणी हा दवाखाना सुरू करण्यात आला असून अधिक तीन ठिकाणी सुरू करण्याचे प्रस्ताव मंजुरीसाठी पाठविण्यात आले असल्याचे बोलल्या जात आहे. राज्यातील जनतेला सुलभ आणि परवडणारी दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी या उद्देशाने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून मुंबईसह महाराष्ट्रातील तालुक्याच्या ठिकाणी आपला दवाखाना सुरू करण्यात आला आहे. या दवाखान्यात तीस प्रकारच्या वैद्यकीय चाचण्या, एकशे पाच प्रकारच्या औषधी, सहासष्ट प्रकारचे वैद्यकीय उपकरणे अशा प्रकारच्या मोफत सुविधा रुग्णांना उपलब्ध करण्यात आलेले आहेत. तसेच या दवाखान्याचे उद्दिष्टात रुग्णांना मोफत ओपीडी, मोफत तपासणी, प्रयोगशाळेतील तपासण्या मोफत, मानसिक आरोग्य समुपदेशन मोफत, गर्भवती मातांची तपासणी मोफत, लसीकरण केले जातील. या दवाखान्याचा जास्तीत जास्त गोरगरीब जनतेने लाभ घ्यावा असे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अभिलाष खंडारे व डॉक्टर अनिल नाईक यांनी केले आहे. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.